नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मेरा राशन 2.0 लॉगिन प्रॉब्लेम, Aadhaar card not match अशी सोडवा समस्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मेरा राशन ह्या ॲपवर लॉगिन प्रॉब्लेम येत आहे, आधार कार्ड not match असं दाखवत आहे, तर ही समस्या कशी सोडवणार याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात आपण ॲपवर बघूयात कसा लॉगिन प्रॉब्लेम येतोय आणि तो कसा सोडवायचा. चला तर मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवर पाहूयात आपण. मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी प्ले स्टोअरला जायचं आहे आणि या ठिकाणी मेरा राशन असं सर्च करायचं आहे. मेरा राशन 2.0 या ठिकाणी हे ॲप दिसेल तुम्हाला. या ठिकाणी हे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाला आहे ॲप आणि ओपन करूयात आपण. परमिशन द्यायची आहे, अलो करायचं आहे. या ठिकाणी भाषा सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपण मराठी भाषा सिलेक्ट करूया आणि पुढे या बटनवर क्लिक करूया. सुरू करूया त्या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी युजर या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे. टाकून घेऊयात आपण आधार नंबर. आधार नंबर टाकल्यानंतर हे कॅप्चर जशास तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. OTPने लॉग इन करा या बटनवर क्लिक करायचं आहे. आधार कार्ड not match असं जर तुमच्या पुढे समस्या येत असेल तर मित्रांनो, तुम्हाला राशन कार्ड ऑनलाईन करणे गरजेचं आहे. तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल आणि तो ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागेल आणि तो तुम्हाला तहसीलमध्ये पुरवठा विभागाला सादर करावा लागेल. त्यामध्ये तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आणि कसा सादर करायचा याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूयात आपण कोणता फॉर्म आहे आणि कसा भरायचा आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात आपण.
हा आहे फॉर्म राशन कार्ड ऑनलाईन करणे, राशन कार्डला आधार कार्ड लिंक करणे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हा फॉर्म भरणार आहोत, त्यानंतर आपली समस्या दूर होईल. तर या फॉर्मची PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चल प्रत्यक्षात आपण फॉर्म भरायला सुरुवात करूयात. या ठिकाणी तहसील कार्यालय, या ठिकाणी तालुक्याचं ठिकाण, तुमचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे तहसील कार्यालयाचं. या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. कुटुंब प्रमुखाचा फोटो तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे. मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझे नाव, या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचं नाव टाकायचं आहे.
गाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. माझी शिधापत्रिका क्रमांक SP number, तुम्हाला SP number माहीत असेल तर या ठिकाणी SP number टाकायचा आहे. तो 6 डिजिटचा नंबर असतो. माहीत जर नसेल तर तुमच्या स्वस्त धान्य दुकानदाराकडून माहिती करून तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. SRC number तुम्हाला माहीत असेल तर टाकू शकता तुम्ही, तो 12 अंकी असतो, तो या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी ऑनलाईन डाटा एंट्री करणे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. माझी शिधापत्रिका मूळ या योजनेची आहे, तर तुम्हाला तुमची शिधापत्रिका कोणत्या योजनेची आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. APL आहे की BPL आहे हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, ते या ठिकाणी टाकायचं आहे. मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी अनुक्रमांक या ठिकाणी 1 टाकायचा आहे. कार्डधारकाचे नाव या ठिकाणी आधार कार्ड धारकाचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे. या ठिकाणी त्यांच्या वडिलाचे नाव टाकायचं आहे, आईचे नाव टाकायचे आहे आणि कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. असं तुम्हाला राशन कार्डवरील सर्व जी नावं असतील त्या सर्वांची नावं तुम्हाला या ठिकाणी टाकून आणि कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि हे असं पूर्ण भरायचं आहे. प्रमाणपत्र या ठिकाणी अर्जदाराचे नाव आणि या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदार म्हणजे तुमचा जो राशन दुकानदार आहे त्याचा तुम्हाला या ठिकाणी सही शिक्का आणि मशीन नंबर या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि सोबत जोडवायचे कागदपत्र, मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स, कुटुंब प्रमुखाचं बँक पासबुक, कुटुंब प्रमुखाचा फोटो, कार्डवरील सर्व सदस्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत, अपंग असल्यास त्याचे प्रमाणपत्र, या ठिकाणी असे हे सर्व कागदपत्र तुम्हाला लावायचे आहेत या फॉर्मसोबत. आणि हा फॉर्म तुम्हाला तहसीलमध्ये पुरवठा विभागाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचं राशन कार्डला आधार कार्ड लिंक होईल आणि ही समस्या दूर होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.